ग्रामीण भागातील रस्त्यावर जंगली जनावरे आडवे येत असल्याने अनेकदा रस्त्यावर भीषण अपघात घडले. आता पुन्हा अमरावती दर्यापूर मार्गावर भरधाव कार जात असताना अचानक जंगली जनावर आडवे आल्याने कार चालकाचे नियंत्रण सुटून कारने तीन पलटी घेतल्या. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नसून मात्र कार चालक किरकोळ जखमी झाले आहेत. घडलेल्या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे.
अमरावती दर्यापूर राज्यमार्गावर कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाल्याची धक्कादायक घटना वीस जून रोजी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. अमोल रावलकर वय बत्तीस, राहणारा कवठा, तालुका अकोट, जिल्हा अकोला असे जखमी झालेल्या कार चालकाचे नाव आहे. एम एच सत्तावीस एकोणनव्वद एकवीस या क्रमांकाची कारने अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना जंगली जनावर आडव गेल्याने हा अपघात झाल्याची चर्चा नागरिकांत आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारने तीन पलट्या घेऊन कारचे मोठे नुकसान झाले. सदर घटनेची माहिती खोलापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेत जखमी कार चालकाला पोलिसांनी मदत केली. जखमी कार चालकाला दर्यापूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले.